राजकारण म्हटलं तर कधी काय होईल सांगता येत नाही. पक्ष बदलतात, नेते बदलतात, तर कार्यकर्ते काय घेऊन बसलात? हे मी नाही म्हणत आहे, ही राजकारणातली सध्याची परिस्थिती सांगते. इतकी वर्षे पक्षाची साथ देणाऱ्या, पक्षवाढीसाठी झटणाऱ्या, घरोघरी जाऊन पक्षासाठी मतदान आणणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना आज स्वतःच्याच पक्षातून डावलण्यात येत आहे. वर्षानुवर्षे स्वतःच्या पक्षासाठी घाम गाळून निवडणुकीत आपल्यालाच तिकीट मिळेल अशी आशा बाळगणारे कार्यकर्ते आज ऐनवेळी त्यांच्याच पक्षासमोर उमेदवारीसाठी याचना करताना दिसत आहेत. आता यामागचं कारण काय, तर नेत्यांकडून निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलून नवीन उमेदवारांना आणि गुन्हेगारांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजप, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि इतर अनेक पक्षांकडून गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या लोकांना, स्वतःच्याच कुटुंबियांना आणि आयारामांना उमेदवारी दिली जाते आणि ज्यांनी वर्षानुवर्षे पक्षासाठी रात्रंदिवस काम केलं ते निष्ठावंत कार्यकर्ते मात्र बाजूला झाले. यामुळे नेत्यांकडूनच कार्यकर्त्यांच्या निष्ठेची विष्ठा होते असा प्रश्न आज प्रत्येक कार्यकर्ता विचारतोय. नवीन लोकांना थेट तिकीट, जुन्यांना फक्त पोकळ आश्वासन, मग प्रामाणिकपणा, मेहनत आणि निष्ठेचं काय? अशा उमेदवारांमुळे राजकारणाची दिशा नेमकी कुठे चाललीये असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. यावर तुमचं मत काय? निष्ठेला डावलून गुन्हेगारांना मान्यता देणं कितपत योग्य? कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा.